सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग क्षेत्राअंतर्गत सप्टेंबर अखेर एकशे पंधरा टक्के उद्दिष्ट पूर्तता, जिल्हाधिकाऱ्यांकडून बँकांचे कौतुक. जिल्हास्तरीय सल्लागार व आढावा समितीची बैठक मंगळवारी ताराराणी सभागृह, कोल्हापूर येथे संपन्न झाली. सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग क्षेत्राअंतर्गत सर्व बँकांनी वार्षिक उद्दिष्टांच्या एकशे पंधरा टक्के उद्दिष्ट पूर्तता सप्टेंबर अखेरच पूर्ण केल्याबद्दल जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी सर्व बँकांचे कौतुक केले. यावर्षी पतपुरवठा आराखडा सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत सप्टेंबर दोन हजार तेवीस अखेर रुपये सतरा हजार सहाशे एकोणीस कोटीचा कर्जपुरवठा झाला असून वार्षिक उद्दिष्टांच्या ब्याऐंशी टक्के उद्दिष्ट पूर्तता झाल्याचे अग्रणी बँकेचे व्यवस्थापक श्री गोडसे यांनी सांगितले. यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये रुपये तीन हजार एकशे एकशे बावीस कोटीचे कर्ज वाटप केले असून एम एस एम ई क्षेत्रामध्ये सहा हजार एकशे एकोणतीस कोटी कर्ज वाटप केले. यावेळी त्यांनी विविध क्षेत्राकरिता वाटप झालेल्या बँकनिहाय कर्जाचा आढावा घेतला. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम तसेच इतर शासन पुरस्कृत योजना अंतर्गत सर्व खाजगी बँकांच्या कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी यांनी नाराजी व्यक्त केली व फेब्रुवारी अखेरचं कामगिरी सुधारण्याच्या सूचना खाजगी बँकांना दिल्या. विविध शासन पुरस्कृत योजना अंतर्गत प्रलंबित प्रकरणे पंधरा फेब्रुवारीपूर्वी सर्व बँक, जिल्हा उद्योग केंद्र, सर्व महामंडळे, कृषी विभागासह इतर शासकीय विभाग यांनी योग्य समन्वय करून निकाली काढण्याच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी यांनी दिल्या. कर्ज प्रकरणे येत्या काळात तातडीने निकाली काढून गरजूंना कर्जपुरवठा करून प्रोत्साहन द्या व जिल्ह्याचे सर्व योजनांचे उद्दिष्ट पूर्ण करा, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील चालू असलेले तालुकास्तरीय कर्ज व मार्गदर्शन मेळावा याचा फायदा करून घ्यावा, अशा सूचना दिल्या. या आढावा बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, बँक ऑफ इंडियाचे विभागीय व्यवस्थापक राजीव कुमार सिंग, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या संचालक सुषमा देसाई, अग्रणी जिल्हा बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजय पाटील, सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे, ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेचे संचालक कुलभूषण उपाध्ये, सहाय्यक महाप्रबंधक Reserve Bank of India Narsinh Kalyankar, उपायुक्त जिल्हा कौशल्य विभाग संजय माळी, महामंडळे व इतर विभागाचे अधिकारी तसेच सर्व बँकांचे जिल्हा समन्वयक यावेळी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.